नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण सेशन 6मध्ये आहोत. हा भाग 3 आहे. तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. परागजी, मी तुमचं पण स्वागत करते.
धन्यवाद.
श्री पराग तांदळे आपल्याबरोबर या सत्रामध्ये असणार आहेत. तर या सत्राच्या आधीच्या 2 भागामध्ये आपण कुटुंबाचे वेगवेगळे प्रकार बघितले. आठवतंय तुम्हाला सगळ्यांना? काही सदस्यांनी इतर सदस्यांवर वर्चस्व गाजवण्यासाठी वापरलेल्या शक्ती साधनांबद्दल सुद्धा आपण चर्चा केली. शक्तीची ही साधनं कुटुंबात नकारात्मक वातावरण कसं निर्माण करतात आणि कुटुंबातील इतर सदस्यांची आध्यात्मिक आणि बौद्धिक वाढ कशी थांबवतात यावर आपण सखोल चर्चा केलेली आहे. मग आपण दुसऱ्या प्रकारच्या धोकादायक कुटुंबाबद्दल बोलायला सुरुवात केली होती. ते कुटुंब म्हणजे काय, तर मोकळीक देणारे कुटुंब. मागच्या भागाच्या शेवटी तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर लिहायला सांगितलं होतं. ऑफकोर्स अनेक प्रश्न होते त्याच्यामध्ये छोटे छोटे. तुमच्या अध्ययन जोडीदारासोबत तुम्हाला सांगितलं होतं की चर्चा करा की मोकळीकतेच्या तत्त्वज्ञानाला जन्म देतात अशा काही अभिवृत्ती, कोणते ॲटिट्यूड्स आहेत किंवा कोणते विश्वास आहेत किंवा पालक त्यांच्या मुलांची प्रत्येक मागणी मान्य करण्यासाठी कोणती कारणं देत असतात की का ते सगळ्या मागण्या त्यांच्या पुरवत असतात. आणि आपल्या लहानपणी ज्या भौतिक गोष्टींचा अभाव होता त्या गोष्टी आपल्या मुलांना मिळाव्यात असा पालकांना अनेकदा म्हणताना आपण ऐकतो. तर मोकळीकता असलेल्या कुटुंबातील विविध सदस्यांकडून वारंवार कोणती अशी वाक्य आहेत जी आपल्याला ऐकायला मिळतात हेही तुम्हाला लिहायला सांगितलेलं होतं. तर तुमची छान चर्चा झालेली असणार आहे. काय तुम्ही लिहिलं हे जाणून घेण्यासाठी मला व्यक्तिशः खूप उत्सुकता आहे, पण तरीसुद्धा आत्ता ते शक्य नसल्यामुळे आपण काय करूया, या ज्या गोष्टी आहेत ह्या जाणून घेणं आपल्याला नक्कीच चांगलं आहे. त्याच्याबद्दलचे वेगवेगळे विचार आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे, कारण आपण त्या दिशेने जात नाही आहोत ना, मोकळीकता आपल्यामध्ये येत नाही आहे ना, हे चेक करणं एक अलार्मसारखं आपल्याला <laughs> आपल्या आयुष्यामध्ये वाजायला हवं. त्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलायला हवी, यासाठी हे समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून आता माझ्यासोबत श्री पराग तांदळे जी आहेत, मी त्यांना विचारू इच्छिते की मोकळीक देणाऱ्या कुटुंबाबद्दल तुमचं काय मत आहे किंवा विविध सदस्यांकडनं जी वारंवार आपण वाक्य ऐकतो ती वाक्य कोणती असू शकतील असं तुम्हाला वाटतंय?
धन्यवाद मॅडम. ही अतिशय रोचक अशी चर्चा झालेली आहे. आणि आपल्याला माहीत आहे की जर एखाद्या व्यक्तीची पुरेशी पूर्ण वाढ व्हायची असेल, पूर्ण मानव, संपूर्ण मानव जर बनायचं असेल, तर अशा पद्धतीने वाढवायचे असेल ज्यामुळे तो त्याच्या स्वतःच्या कुटुंबात किंवा त्याच्या विस्तारित कुटुंबाच्या आणि समाजाच्या कल्याणासाठी योगदान देऊ शकतील.
अगदी बरोबर आहे.
म्हणून आम्ही आमच्या चर्चेत हे समजून घेण्याचा प्रयत्न केला की ज्यावेळेस आपण आपल्या मोकळीक देणाऱ्या कुटुंबामध्ये जे वातावरण आहे त्यावर विचार केला, कसा विचार केला जातो किंवा मोकळीकता ज्या कुटुंबामध्ये असते तिथे काही विशिष्ट विश्वास आणि अभिवृत्तीचे कौटुंबिक मूल्य प्रणालीचे भाग असतात आणि खूप अशा वेगळ्या कल्पना या निर्माण होतात.
ओके, म्हणजे त्यांचे स्वतःचे विश्वास असतात, स्वतःची फिलॉसॉफी असते.
अगदी बरोबर. व्यक्तींना या समजुती आणि अभिवृत्तीबद्दल गैरसमज व्हायला सुरुवात होते. त्यामुळे कुटुंबाची भरभराट होऊ शकेल असा त्यांचा गैरसमज असतो.
<laughs>
एक उदाहरण द्यायचं झालं तर कुटुंबात प्रचलित असणाऱ्या अशा काही मोकळीक संस्कृतीतील स्वातंत्र्याची संकल्पना स्वातंत्र्याचा खऱ्या अर्थाने खूप अर्थापेक्षा खूप वेगळी आहे. आपण त्याला फ्रीडम म्हणतो. की स्वातंत्र्य निश्चितपणे हा मानवी जीवनाचा अत्यावश्यक घटक आहे तो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर हा वैयक्तिक आणि सामुदायिक किंवा सामूहिक जीवनातील सर्वात सुंदर पैलूंपैकी एक आहे.
नक्कीच नक्कीच.
तर स्वातंत्र्य म्हणजे व्यक्तीला विचार करण्याची, बोलण्याची, विकास घडवून आणण्याची परवानगी.
बरोबर आहे.
सो जेव्हा कुटुंबात खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य प्रचलित होते किंवा स्वातंत्र्याचा सराव केला जातो, तेव्हा व्यक्ती आणि कुटुंब परिपक्वतेच्या उच्च आणि उच्च पातळीच्या दिशेने ते जातात किंवा पोहोचतात आणि ते समाजाचे एक प्रकारचे टॉर्च होतात किंवा प्रकाश किरण होत असतात.
Torch bearers.
Torch bearers. तर स्वातंत्र्य आपल्याला मानवी विकासाची जी परिमाणे विस्तृत करण्यास सक्षम करत असतं. स्वातंत्र्य आपल्याला व्यक्तीमधील खरी क्षमता उघड करण्यास देखील सक्षम करत असतं. त्यामुळे स्वातंत्र्य किती महत्त्वाचे आहे याची आपल्याला जाणीव होते.
नक्कीच, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य हे गरजेचं आहे.
अगदी बरोबर. परंतु मोकळीकता असलेल्या संस्कृतीत किंवा कुटुंबामध्ये आपल्याला जाणवते ही संस्कृती खूप वेळा भौतिकवादी वस्तूंवरती किंवा गृहीतकांवरती, ॲझम्पशन्सवरती ती केंद्रित असते.
ओके ओके
त्याला आध्यात्मिक अधिष्ठान म्हणणे हे योग्य नाही. असे कुटुंब भौतिक सुखांच्या मागे लागलेले असते, मटेरियलिस्टिक गोष्टींच्या मागे लागले. म्हणून अशा कुटुंबासाठी स्वातंत्र्य म्हणजे काय, तर भौतिकवादी गोष्टी संपादन करणे किंवा जास्तीत जास्त मिळवणे. त्या पलीकडे खरोखर काहीही नाही.
बरोबर आहे.
तर अशा कुटुंबातील व्यक्तींसाठी स्वातंत्र्य म्हणजे कोणत्याही बंधनाशिवाय, मला कुठल्याही प्रकारची डिसिप्लिन नको, जगणे किंवा मुक्तपणे स्वतःच्या इच्छा आकांक्षाचा पाठपुरावा करणे, कोणाला काय करायचे आहे यावर मर्यादा घालू नये, असा त्याचा अर्थ आहे त्यांच्या दृष्टीने.
करून घेतलेला.
येस, की या स्वरूपाचे स्वातंत्र्य हे इतरांवरती बंधन लादतं असं त्यांना वाटतं. कारण एखाद्या व्यक्तीला स्वातंत्र्य हवे असते, मग इतरांनी काय करावे, इतरांवरती त्रास लादण्यासारखे आहे. तुम्हाला एक उदाहरण द्यायचे झाले तर कुटुंबातील एक तरुण सदस्य ज्याला संगीत, म्युझिक आवडते आणि त्याला संगीत वाजवण्याचा किंवा म्युझिकचा आनंद घेण्याचं स्वातंत्र्य हवे आहे. ओके, जे पूर्णपणे ठीक आहे.
ऑफकोर्स.
परंतु जर त्याने कुटुंबातील इतर सदस्यांना त्रास देणाऱ्या व्हॉल्यूममध्ये संगीत जर वाजवायचे ठरवले तर कदाचित कुटुंबातील एखादा वयस्कर सदस्य आजारी असेल, त्याला तो आवाज खूप त्रासदायक असेल, छोटं बाळ देखील असू शकतो आणि कदाचित हे खूप हानिकारक वाटेल, पण मला जे करायचे आहे ते मी करेन.
<laughs> छोटं बाळ पण असू
अशी स्वातंत्र्याची गैरसमज त्या व्यक्तीकडे असतो.
सेल्फिश स्वातंत्र्य.
सेल्फिश स्वातंत्र्य. <laughs> वेल, जर तुम्हाला हे आवडत नसेल, जर तुम्हाला ते सहन होत नसेल तर तुम्ही दुसरीकडे जा, कदाचित अशी वाक्य आपण ऐकतो.
अरे बापरे, मग हे स्वातंत्र्य संपणार तरी कुठे?
<laughs>
जर एखाद्याच्या वाढीसाठी, एखाद्याच्या सर्जनशीलतेसाठी, एखाद्याच्या आनंदासाठी ते इतके महत्वाचे असेल तर त्याला आपण कंट्रोल कसं करणार, आळा कसा घालायचा?
ओके, तर त्याला जर आळा घालायचा असेल तर स्वातंत्र्याला योग्य संदर्भामध्ये, कॉन्टेक्स्टमध्ये आपल्याला समजून घ्यावे लागेल. प्रत्येक कुटुंबाला एकत्र बसावे लागेल. आपल्याला माहीत आहे की जे कुटुंब एकत्रितपणे सल्लामसलत किंवा कन्सल्टेशन करतात तर ते चर्चा करून समजून घेऊन शकतील. की जर स्वातंत्र्य हे इतरांचे हक्क आणि जबाबदाऱ्या ओळखत असेल तर त्याचा खरोखर व्यक्ती आणि कुटुंबाला खऱ्या अर्थाने फायदा होईल.
म्हणजे इतरांच्या स्वातंत्र्याचा सुद्धा आदर झाला पाहिजे.
अगदी बरोबर.
म्हणजे मला वाटतं की हे खरोखरच एक महत्वाचं तुम्ही उत्तर दिलेलं आहे, अनेक उदाहरणं तुम्ही दिलेली आहेत. एकदम एक उदाहरण मी सांगू इच्छिते, जर मी माझ्या संगीताचा आवाज वाढवणार, मला आवडतो म्हणून, आणि इतरांना त्रास होणार, तर मग अंतच राहणार नाही.
अगदी बरोबर.
की आपण कौटुंबिक सल्ला घेऊ शकतो, सल्ला मसलत करू शकतो आणि चर्चा करू शकतो. हे अत्यंत योग्य उत्तर तुम्ही सांगितलेलं आहे. आता तुम्हाला संगीत ऐकायचं आहे, अप्रतिम आहे, पण मग दुःख सहन करणाऱ्यांच्या इतरांचं काय, हा विचार तुमच्या मनात आला पाहिजे. म्हणून स्वातंत्र्याच्या सीमा कुटुंबातील सदस्यांची सल्लामसलत करून ठरवल्या जाऊ शकतात. हा जो उपाय आहे तो तुम्ही खूप सुंदर उपाय की फॅमिली कन्सल्टेशन हे खूप महत्वाचं आहे. अजून काही पुढे मुद्दे आहेत का?
शुअर. म्हणून आपण पाहतो की अशा प्रकारचे अनिर्बंध स्वातंत्र्य, ज्याला कुठलीही लिमिटेशन नाही, तर सामाजिक नियम मोडण्यास ते भाग पडते. हे व्यक्ती हे त्या व्यक्तीला अशा गोष्टी करण्यास भाग पाडते की जे मानवी प्रतिष्ठेचं समर्थन करत नाही.
नक्कीच नक्कीच.
तर ते सामाजिक सौहार्दाच्या ज्या मर्यादा ओलांडत असतात आणि अनेक प्रकरणांमध्ये अशा व्यक्तीचा त्याचा पाशवी स्वभाव त्याच्या चांगुलपणाच्या स्वभावावरती वर्चस्व गाजवत असतो. आणि त्याचे अनिर्बंध स्वातंत्र्य त्यांना समाजापासून कुठेतरी दूर नेऊन ठेवते
किंवा स्वतःचाच विचार करतात.
अगदी बरोबर, किंवा वेगळे करते, आयसोलेट करते. आणि या अनियंत्रित स्वातंत्र्याचा परिणाम म्हणून शून्यतेकडे वाहून गेलेल्या अनेक सुंदर आणि व्यक्ती आपण पाहतो.
म्हणजे चुकीच्या कल्पना त्यांच्या आहेत की आझादी जी आहे, आझादी अच्छा नहीं है, वो लिमिटेड होना चाहिए.
अगदी बरोबर.
असं आपण म्हणतो की स्वातंत्र्य लिमिटेड पाहिजे. व्हेरी Very true.
अगदी बरोबर. तर कुटुंबाच्या वाढीसाठी आणि भरभराटीसाठी आवश्यक असलेली दुसरी संकल्पना म्हणजे प्रेमाची संकल्पना. ही एक बंधनकारक शक्ती आहे जी कुटुंबांना एकत्रितपणे ठेवते आणि अर्थातच जेव्हा ही शक्ती कुटुंबाच्या पलीकडे जाते तेव्हा आपण ही समुदायाची भरभराट बघतो.
नक्कीच नक्कीच.
आपण पाहतो की समुदाय कसे एकत्र येतात आणि प्रत्येकासाठी कसे चांगले स्रोत बनतात. परंतु नंतर कुटुंबातील मोकळीकता असलेल्या वातावरणात प्रेमाच्या संकल्पनेबाबत पुन्हा घोर गैरसमज पसरलेला आहे.
म्हणजे ती पण संकल्पना चुकीचीच आहे त्यांची.
थोडीशी त्याचा गैरसमज झाला. इथे पुन्हा प्रेम हे एका कमोडिटी सारखे, म्हणजे वस्तू झाले, वस्तूसारखे झाले. याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे की प्रेम हे भौतिकवादी भेटवस्तूंच्या बदल्यात एखाद्याच्या इच्छा आणि आनंद पूर्ण करण्याच्या रूपात ते दर्शविले जाते.
बरोबर.
तर ही या स्वरूपाची एक प्रकारची देवाणघेवाण आहे.
अरे बापरे, म्हणजे डेंजरस आहे हे. म्हणजे तुम्ही प्रेम विकत घेता म्हणजे ते खरं प्रेम नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
अगदी बरोबर. की उदाहरणार्थ एका उदाहरणाने आपण हे समजून घेऊयात की जर अशा वातावरणामध्ये जर एखादं मूल गृहीत धरेल की जर पालक मला हवे ते देत राहिले आणि माझ्या इच्छा आकांक्षा जर पूर्ण करत असतील तर माझे पालक माझ्यावरती प्रेम करतायत, त्यांची अशी धारणा होऊ शकते.
म्हणजे वस्तू मिळाल्या म्हणजे प्रेम करतात. ओके.
पण ज्या दिवशी माझे आई वडील ते देऊ शकत नाही त्या दिवशी त्या मुलाला किंवा मुलीला असे वाटेल की आई वडील माझ्यावरती प्रेम करत नाही.
अरे बापरे.
<laughs> आणि हे अतिशय दुःखद असं वास्तव आहे ज्याचा प्रसार माध्यमांमध्ये, दुर्दैवाने चित्रपटांमध्ये, TV soap, ऑफिसमध्ये, ओपेराजमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो आणि हे असे गृहीत धरले जाते.
सोप
परंतु आपल्याला माहीत आहे की प्रेमासाठी यापेक्षा जास्त समजून घेणे आवश्यक आहे.
नक्कीच.
प्रेमामध्ये सामायिक करणे अपेक्षित आहे, म्हणजे शेअर करणे अपेक्षित आहे, याला काळजी घेणे आवश्यक आहे. प्रेम म्हणजे त्याग करणं आहे. प्रेमासाठी आपण आपल्या स्वतःच्या गरजांआधी कुटुंबियातील इतर सदस्यांचा आपण नेहमी विचार करत असतो.
किती सुंदर.
आणि म्हणून प्रेम ही केवळ आपली गरजा, आपल्या इच्छा, आकांक्षा, आनंद पूर्ण करण्याची एक वस्तू नाही आहे आणि ती नसू शकते.
ॲब्सोल्युटली, ही कमोडिटी नाही आहे, म्हणजे एक वस्तू म्हणून आपण प्रेमाकडे बघूच शकत नाही. खरंच तुमचं ऐकून मला खरंच असं वाटतं की आपण केवळ पर्यावरणावरती प्रभाव टाकतो असं नाहीये, तर ते जे आजूबाजूचं पर्यावरण, वातावरण असतं त्याच्यावरतीही आपला सतत प्रभाव पडत असतो. म्हणून जसे तुम्ही चित्रपटांच्या प्रकाराचा संदर्भ दिलेला आहे, उदाहरणार्थ घरामध्ये अशा प्रकारची, म्हणजे चित्रपटांमध्ये असं दाखवतात की घरामध्ये अशी प्रकारची प्रथा आहे की घरात त्या प्रकारचे मोकळीतेचे तत्वज्ञान दाखवतात. मग हळूहळू ते आपल्याला आपल्या स्वतःच्या कुटुंबात देखील असं वाटतं की अरे माझ्या कुटुंबात का नाहीये, टीव्हीमध्ये तर दिसतंय, आणि मग आपण त्या पद्धतीने वागू लागतो. आणि जेव्हा आपण त्या पद्धतीने वागायला सुरुवात करतो तेव्हा परत आपण आजूबाजूच्या आपल्या वातावरणावरती, परिस्थितींवरती प्रभाव टाकत असतो. त्यामुळे खरोखर हे परस्पर संवादी आहे. आपल्यावर वातावरणाचा प्रभाव पडतो आणि आपण सुद्धा त्या वातावरणावरती प्रभाव सतत टाकत असतो. आणि विशेषतः नकारात्मक गोष्टी वेगाने पसरतात.
अगदी बरोबर.
तुम्हाला काय वाटतं?
येस. आता मोकळीकता कुटुंब संस्कृतीचा आणखी एक थोडासा इंटरेस्टिंग, मनोरंजक पैलू आहे ज्याची आपण चर्चा केली. प्रेम आणि आदर नसताना, शेअरिंग आणि काळजीच्या अनुपस्थित हे नसताना आम्हाला असं आढळलं की या कुटुंबातील व्यक्ती जीवनातील जी उदात्त उच्च ध्येय मिळवण्याची प्रेरणा आहे ती गमावून बसतात.
अरे बापरे.
ते ध्येय अचीव करण्याची जी प्रेरणा आहे ते गमावतात. त्यामुळे त्यांचा जीवनाचा जो उद्देश आहे खरोखरच त्यांना समजत नाही,
काय करायचंय आयुष्यात,
किंवा तो केवळ जीवनातील भौतिक गोष्टी मिळवण्यापुरताच मर्यादित असतो. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती शालेय शिक्षणानंतर, कदाचित विद्यापीठ शिक्षणानंतर जीवनात उदात्त हेतू नसलेली व्यक्ती केवळ नवीनतम करणारी किंवा नवीन कारची किंवा पुढची आवृत्ती विकत घेण्याचा किंवा अधिक सुंदर परिसरात घर घेण्याचा, स्वतःचा बंगलो घेण्याचा विचार करेल, Latest mobile.
लेटेस्ट मोबाईल.
आता झालं काय आहे की प्रॉब्लेम ही खूप क्षणभंगूर गोष्ट आहे आणि भौतिक आहे. तर जीवनाच्या गरजा असतील, परंतु कुटुंबातील सदस्यांना एकत्रित बांधून ठेवणाऱ्या प्रेमाच्या वातावरणाशिवाय अशा व्यक्तींना उदात्त ध्येय साध्य करण्याची ही दुर्दैवाने प्रेरणा मिळत नाही.
ॲब्सोल्युटली, म्हणजे त्या भौतिक गोष्टींमध्येच त्यांचा मन जे आहे ते तिथेच होईल. खरं तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे केवळ क्षणिक आणि तात्पुरतंच असं ते सुख पाहण्याचा प्रयत्न करतील, पण ते कसं असेल, मृगजळासारखं असेल. तुम्ही वर्णन केल्याप्रमाणे त्या स्वरूपातील भौतिक सुख तुम्ही कधीही मिळवू शकत नाही, कारण सतत तुम्हाला अधिक पाहिजे, अधिक पाहिजे. तुम्ही जितके जास्त पुढे जाल तितकं ध्येय पुढे जात राहील आणि शेवटी तुम्ही खरोखर निराश व्हाल. ही कार, उद्याची कार, परवाची कार, आणि एक व्यक्ती म्हणून संपूर्ण आयुष्यात तुम्हाला असं वाटेल की मी खचलेला आहे. आणि तो भौतिक लाभ आणि भौतिक गोष्टींमध्ये आनंद तुम्ही शोधत बसणार आहात, पण त्या भौतिक गोष्टीची जी संपत्ती आहे त्याला अजिबात अंतच नाहीये.
अगदी बरोबर.
तुम्हाला काय वाटतंय?
अगदी बरोबर. तर मोकळीकता असलेल्या कुटुंबाचा हा एक घटक होता.
बरोबर.
आता इतर काही गोष्टी आहेत ज्या कदाचित त्यांना योग्य मार्गाने समजलेल्या नाहीत. उदाहरणार्थ आपण अगोदर देखील शिस्तीबद्दल थोडंसं नमूद केलं, तर शिस्तीची संकल्पना आता आपल्याला माहीत आहे की वैयक्तिकरित्या आणि सामूहिकपणे आपल्या ऊर्जेला, आपली जी एनर्जी असेल तर तिला योग्य मार्गावर नेण्यासाठी, चॅनलाइज करण्यासाठी शिस्त आवश्यक आहे.
नक्कीच.
एखाद्या दिशेने मार्गक्रमण जर करायचे असेल, आपल्या जीवनातील स्वतःसाठी आणि इतरांसाठी ध्येय साध्य करण्याच्या दिशेने जर आपल्याला वाटचाल करायची असेल तर शिस्त ही आवश्यक आहे.
नक्कीच.
आता तुम्हाला एक उदाहरण जर द्यायचं झाले तर आपण एक ट्रॅफिक सिस्टम बघतो. जर तुम्ही खूप बारकाईने जर त्याचे निरीक्षण केले तर ते ट्रॅफिक रस्त्यावरून हजारो वाहने वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या व्यक्ती, हजारो व्यक्ती एका विशिष्ट दिशेने जाण्यासाठी त्यांच्या गंतव्य स्थानापर्यंत, डेस्टिनेशनपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करत असते. ओके. परंतु त्या स्थानापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना काही कायदे, काही नियम यांचे पालन करावे लागते.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
तर त्यांना त्याचे अनुसरण, त्यांनी जर त्या नियमांचे, कायद्याचे जर अनुसरण केले तर ते त्यांच्या स्थानापर्यंत पोहोचण्याची हमीही नक्की देऊ शकतात. पण जर एखादी व्यक्ती ही शिस्तबद्ध नसेल आणि म्हणत असेल की मला हवे तसे स्वातंत्र्य आहे, मला आहे आणि मी आहे, माझी कार आहे, माझ्याकडे स्वातंत्र्य आहे आणि मी आत्ताच नवीन कार घेतलेली आहे आणि ही कार कोणाकडेही नाही आणि मी मला हवे तसे चालू शकतो, ट्रॅफिकमध्ये, तर इतरांच्या सुरक्षिततेचा विचार न करता मला हव्या त्या दिशेने वाटचाल करता येते, तर काय होईल बरं याचं?
म्हणजे ट्रॅफिकमध्ये. अरे बापरे, कदाचित मग असं असेल ना, असा जर विचार असेल तर त्यांनी स्वतःचा स्वतः महामार्ग बनवावा असं मला <laughs> वाटतं आहे, स्वतःचा रोड बनवावा.
<laughs> तर तो एक योग्य बौद्धिक, नैतिक, आध्यात्मिकरित्या वाढ साध्य करण्याची संधी गमावतो आणि तो इतरांसाठी एक प्रकारचा ताणतणावाचा स्रोत बनतो. बरोबर?
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हे एखाद्या वाहन चालकासारखे आहे जो दिशाभूल करतो, स्वतःचा जीव धोक्यात घालतो, परंतु तो रस्त्यावर, महामार्गावरील इतरांसाठी, इतर अनेक लोकांचा देखील जीव धोक्यात घालतो.
अगदी अगदी.
त्यामुळे शिस्त म्हणजे पुन्हा इथे आपण कुटुंबात शिस्त ही प्रतिगामी मानसिकता म्हणजे विरोध करणे म्हणून पाहिली जाते.
बरोबर.
मी ठराविक वेळी का उठले पाहिजे, मी माझे जेवण का विशिष्ट वेळेत खावे, वडील आणि ज्यांनी आयुष्यात काही गोष्टी किंवा वडीलधाऱ्या व्यक्तींनी ज्या गोष्टी साध्य केल्या आहेत त्यांच्याशी मी विशिष्ट पद्धतीनेच का वागावे बरं, असं ते विचार करायला लागतात.
असं ते विचार
तर मी विशिष्ट कपडेच का घालावे, त्यानंतर असा विचार असतो की जे अर्थातच सन्माननीय पद्धतीने असावे. तर शिस्तीकडे आक्रमक मानसिकता म्हणून पाहिले जाते.
आणि त्यामुळे अशा व्यक्ती शिस्तीने निर्माण केलेली जे मौल्यवान वातावरण असतं, कौटुंबिक वातावरण, ते गमावून बसतात आणि समाजाच्या कल्याणासाठी कुठल्याही प्रकारचे योगदान देऊ शकत नाही.
कौटुंबिक म्हणजे त्यांनी शिस्त ऐकलं की त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची तिडकी निर्माण होते.
अगदी बरोबर.
म्हणजे तुम्ही दिलेल्या स्पष्टीकरणाबद्दल खूप खूप धन्यवाद आहेत परागजी. आणि खरोखर आपण शिस्तीकडे पाहतो, आपण पाहतो की हा निसर्गाचा नियम आहे, की शिस्त अचानक आपल्या आयुष्यात आलेली नाही आहे. आणि आपण पाहतो की खरोखर निसर्गात प्रत्येक गोष्ट शिस्तीने जगते आणि चालते. हे शिस्तीपासून काही अंशही विचलित होत नाहीत. बघा तुम्ही निसर्गामध्ये त्याचे अस्तित्व सुनिश्चित करते, त्याची पूर्तता करण्याची क्षमता सुनिश्चित करते. मग या सेशनचा, या शेवटाचा भाग म्हणून एक कृती तुम्हाला आता करायची आहे. तुमच्या विस्तारित कुटुंबाचे एक सुंदर पोस्टर तुम्हाला तयार करायचं आहे. ते रंगीत असू शकतं, तुम्ही ठरवा काय करायचं आहे. जरी तुम्ही तुमच्या विस्तारित कुटुंबातील त्याच्यामध्ये सदस्यांची चित्र वर्णनासह, जसे की ते काय करतात, ते तुमच्या विस्तारित कुटुंबासाठी खरोखर कसे आदर्शवादी व्यक्ती म्हणून तुमच्या समोर आहेत, यासह तुम्ही ती माहिती जी आहे ती तुम्ही त्या तिथे मांडू शकता. तुमच्यासाठी हे खूप उपयुक्त ठरणार आहे. इतर कौटुंबिक सदस्यांसाठी सुद्धा हे उपयुक्त ठरणार आहे, ते सुद्धा त्याला महत्त्व देतील. ही एक कलात्मक कृती आहे. तुमच्या अशा कलात्मक निर्मितीचे कुटुंबातील सर्व सदस्यांकडून नक्कीच स्वागत होणार आहे ह्याची मला खात्री आहे. कदाचित हे जे चित्र तुम्ही बनवणार असाल, पोस्टर बनवाल, जे काही बनवणार असाल, त्याचा फेसबुकवर किंवा कुठेही तुम्ही ठेवू शकता आणि तुमच्या स्वतःच्या खोलीतही मे बी ते लावू शकता. तो एक चांगलं प्रदर्शन, तुम्हाला खूप उत्साह त्यामधनं निर्माण होईल की माझ्या विस्तारित कुटुंबामध्ये इतके आदर्शवादी लोक आहेत. सो इथे आपलं सत्र जे आहे, सत्र 6 हे संपलेलं आहे. धन्यवाद परागजी, तुम्ही खूप छान मुद्दे मांडलेले आहेत. आपल्या विद्यार्थ्यांना आपला विषय अधिक चांगल्या पद्धतीने समजलेला आहे. तर लवकरच आता आपण पुढच्या सेशनमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.